लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा समाजाच्या प्रलंबित विविध मागण्या तसेच समाज प्रगतीच्या दृष्टीनं विचारविनिमय करण्यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं राष्ट्रीय प्रतिनिधींची 10 आणि 11 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय अधिवेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. या अधिवेशनाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. याप्रसंगी मराठा समाजाच्या मूलभूत आरक्षण सोबत समाजाच्या प्रगतीसाठी रोजगार, शिक्षण यातील संधी या प्रमुख विषयांवर परिसंवाद होत आहे. या अधिवेशनात कला, क्रीडा, साहित्य, उद्योग, सहकार, शिक्षण तसेच कृषी अशा विविध क्षेत्रातील संस्थात्मक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना खास निमंत्रित करण्यात आलेलं आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नाशिक शहर आणि जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील नामवंतांची गोलमेज परिषद आयोजित करण्यात आलेली होती. या परिषदेत नाशिक आजचे उद्याचे आणि मराठा समाज या विषयावर चर्चासत्र आयोजित करण्यात आलेले आहे.
अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन 2024 हे 2 दिवसीय अधिवेशन नाशिकमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. यामध्ये 10 तारखेला राष्ट्रीय कार्यकारिणीचे पदाधिकारी नाशिकमध्ये त्यांचं स्वागत होईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथे तिथे त्यांचं स्वागत केल्यानंतर ते सर्वांना घेऊन आज त्या दिवशी संध्याकाळी 10 तारखेला नाशिक आजचे उद्याचे व मराठा समाज जे आत्तापर्यंत नाशिक होते आजच्या घडीपर्यंत ते नाशिक उद्याचे नाशिक कसे असावे या संदर्भात गोलमेज परिषद व परिसंवाद आयोजित करण्यात आलेला आहे. त्या परिसंवादामध्ये राजकीय, क्रीडा, कला, औद्योगिक व राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्याकडून अपेक्षा नाशिककरांना काय आहे याबद्दल प्रश्न पण विचारले जाणार आहेत आणि त्यांचे काय आहे नियोजन पुढील नाशिक 10 वर्षानंतर 50 वर्षानंतर कसे असावे या संदर्भात त्या परिसंवादामध्ये सविस्तर चर्चा होणार आहे. 11 तारखेला सकाळी कला क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांचे मुलाखत होणार आहेत. त्यावेळेस विविध प्रश्नांवर चर्चा होणार आहे. पर्यटन क्षेत्र पण घेतलेलं, कारण नाशिक एक पर्यटन क्षेत्राकडे वाटचाल करत आहे, कृषी क्षेत्राकडे वाटचाल करत आहे. तर त्या सर्व क्षेत्रातील लोकांना, मान्यवरांना आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांची एक मुलाखत होणार आहे. त्यानंतर दुपारच्या क्षेत्रामध्ये महिला आणि युवक जो आजच्या घडीला खूप महत्त्वाचा घटक आहे. महाराष्ट्र किंवा जर भारत देश बघितला तर युवा पर्सेंटेज जास्त आहे, वयोगट जर बघितला तर त्यांना एक चांगली दिशा देण्याची गरज आहे. ह्या उद्देशातून संध्याकाळचं सेशन हे महिला आणि युवकांसाठी असणार आहे आणि त्याच्यावर युवकांचे प्रश्न, स्किल डेव्हलपमेंट, त्यांनी प्रगतीसाठी काय गोष्टी करायला पाहिजेत, औद्योगिक क्षेत्रामध्ये कोणते त्यांना उपलब्ध आहेत, संधी उपलब्ध आहेत, त्या सर्व गोष्टीसाठी त्यावेळेस तिथं चर्चा होणार आहे आणि त्यानंतर सांगता कार्यक्रमाची होणार आहे. आणि ह्या सर्व गोष्टीसाठी 11 राज्यातून, महाराष्ट्रातील सर्व राज्यातून प्रतिनिधी उपस्थित होणार आहेत आणि बांधव उपस्थित होणार.
कोणत्या ठिकाणी कार्यक्रम होणार?
धन्यवाद. कार्यक्रम लंडन पॅलेस, आडगाव नाका, नाशिक येथे कार्यक्रम होणार आहेत. पूर्ण दोन्ही दिवसाचे कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहेत.
नाशिक शहर आणि जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील नामवंतांचा या अधिवेशनात सहभाग असेल. अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात कृषी, उद्योग, रोजगार, पर्यटन या क्षेत्रातील संधी आणि दुसऱ्या सत्रात शिक्षण, आरक्षण आणि महिला युवकांचे भवितव्य अशा दोन चर्चासत्रांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अधिवेशनाच्या समारोपाप्रसंगी विविध क्षेत्रातील नामवंतांचा गौरव सोहळा देखील करण्यात येणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.